आजच्या चालू घडामोडीवरील अतिशय महत्त्वाचे प्रश्न. पोलीस भरती, MPSC सर्व स्पर्धा परीक्षांसाठी यावरती प्रश्न विचारले जातात. अतिशय कमी वेळामध्ये आपण हे प्रश्न घेत असतो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावं. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर चला, वेळ न घालवता आजचा पहिला प्रश्न पाहूया. कोणत्या भारतीय कंपनीने कोलंबो डॉकयार्ड विकत घेतले? तर त्याचं उत्तर आहे माझगाव डॉक शिप बिल्डर्स लिमिटेडने. प्रश्न 2, कोणत्या मंत्रालयाने आदी कर्मयोगी कार्यक्रम सुरू केला? तर त्याचं उत्तर आहे केंद्रीय आदिवासी व्यवहार मंत्रालयाने. प्रश्न 3, भारतीय रेल्वेने दोन लोकोमोटिव्ह इंजिन कोणत्या देशाला निर्यात केले? तर त्याचं उत्तर आहे मोझांबिक देशाला. प्रश्न 4 पाहूया. अमित शहा यांनी हळद मंडळाच्या मुख्यालयाचे उद्घाटन कुठे केले आहे? तर त्याचं उत्तर आहे तेलंगणा राज्यामध्ये. प्रश्न 5, अलीकडेच हुल दिवस कुठे साजरा करण्यात आला? तर त्याचं उत्तर आहे झारखंड राज्यामध्ये. प्रश्न 6, कोणत्या मंत्रालयाने Go I Stat mobile app launch केले आहे? तर त्याचं उत्तर आहे सांख्यिकी आणि कार्यक्रम अंमलबजावणी मंत्रालयाने. प्रश्न 7, Top National Players Stipend Scheme TNPSS कोणी सुरू केली आहे? तर त्याचं उत्तर आहे अखिल भारतीय बुद्धिबळ महासंघ यांनी. प्रश्न 8 पाहूया. 2025च्या US open badminton स्पर्धेचे पुरुष एकेरीचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर त्याचं उत्तर आहे आयुष शेट्टी यांनी. प्रश्न 9, केंद्र सरकारने कोणत्या राज्यात राष्ट्रीय महामार्ग 210 NH 210ला मान्यता दिली आहे? तर त्याचं उत्तर आहे सिक्कीम राज्य सरकारने. प्रश्न 10, 15 गिगावॅट अक्षय ऊर्जा क्षमता ओलांडणारी पहिली भारतीय कंपनी कोणती बनली आहे? तर त्याचं उत्तर आहे अडानी ग्रीन एनर्जी लिमिटेड. प्रश्न 11 पाहूया. राष्ट्रीय डॉक्टर दिन 2025 कधी साजरा केला जाईल? तर त्याचं उत्तर आहे 1 जुलै. प्रश्न 12, ज्युनियर 17 वर्षाखालील राष्ट्रीय बॉक्सिंग अजिंक्यपद मुलींच्या गटात विजेतेपद कोणी जिंकले? तर त्याचं उत्तर आहे सर्व्हिसेस स्पोर्ट कंट्रोल बोर्ड यांनी. प्रश्न 13, फेअरफॅक्स फायनान्शियल होल्डिंग्स लिमिटेडने कोणाची वरिष्ठ सल्लागार म्हणून नियुक्ती केली आहे? तर त्याचं उत्तर आहे अमिताभ कांत यांची. प्रश्न 14, The Scientist Entrepreneur: Empowering Millions of Women या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर त्याचं उत्तर आहे डॉक्टर कल्पना शंकर. प्रश्न 15, आध्यात्मिक आणि सामुदायिक नेतृत्वासाठी न्यूयॉर्क सिटीने कोणाला सन्मानित केले आहे? तर त्याचं उत्तर आहे राधानाथ स्वामी यांना. प्रश्न 16, मादागास्करच्या स्वातंत्र्य दिनाच्या 65व्या वर्धापन दिनाच्या समारंभात भारताचे प्रतिनिधित्व कोणी केले? तर त्याचं उत्तर आहे संजय सेठ यांनी. प्रश्न 17, झारखंड राज्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर त्याचं उत्तर आहे हेमंत सोरेन.
तुमच्यासाठी एक प्रश्न आहे, झारखंड राज्याचे राज्यपाल कोण आहे? कमेंटमध्ये सांगा. असेच रोजचे चालू घडामोडी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.